Hello friends, welcome to More Sir Academy. मित्रांनो, चला आपण आजच्या सेशन मध्ये पाहणार आहोत इयत्ता सहावी विज्ञान पाठ चौथा आपत्ती व्यवस्थापन यावरील स्वाध्याय. चला मित्रांनो, सुरू करूया आपला प्रश्न क्रमांक पहिला, आपत्कालीन संपर्क दूरध्वनी क्रमांक सांगा. तर त्यात अ हा आहे मित्रांनो पोलीस नियंत्रण कक्ष यावरील दूरध्वनी क्रमांक असतो मित्रांनो 100. आ अग्निशामक यंत्रणा यावरील दूरध्वनी क्रमांक असतो मित्रांनो 101. ई रुग्णवाहिका यावरील दूरध्वनी क्रमांक असतो मित्रांनो 102. ई देशपातळीवरील एकच आपत्कालीन नंबर तो 108. चला मित्रांनो, पाहूया प्रश्न क्रमांक दुसरा, तात्काळ उपाय काय कराल जर आपल्याला अ कुत्रा चावला तर उपाय आहे मित्रांनो की आपण सर्वात आधी जखम निर्जंतुक द्रावणाने स्वच्छ धुवून घ्या. जिथे जखम झाली आहे त्या भागावर स्वच्छ कोरडा कापड ठेवा. त्वरित डॉक्टरकडे जाऊन अँटीरेबीजचे इंजेक्शन घ्या मित्रांनो. आ खरचले किंवा रक्तस्राव होत असेल तर त्यावरील उपाय पहा मित्रांनो, की ज्या व्यक्तीला खरचले किंवा असेल किंवा रक्तस्राव होत असेल तिला आराम वाटेल अशा स्थितीत बसवावे किंवा झोपवावे. ज्या अवयवातून रक्तस्राव होत आहे तो भाग हृदयाच्या स्थानापेक्षा उंच ठेवावा आणि जखम पाण्याने स्वच्छ करून घ्यावी. पहा मित्रांनो, ई भाजणे किंवा पोळणे, तर यावरील उपाय आपल्याला करता येईल. भाजल्या जखमा पाण्याने धुवून घ्याव्यात, तसेच निर्जंतुक द्रावणात कापड भिजवून जखम हलक्या हाताने पुसून घ्या मित्रांनो. झालेली जखम कोरड्या ड्रेसिंगने झाकावी. पुढील पहा ई सर्पदंश झाल्यास आपण त्यावर उपाय काय करू शकतो तर मित्रांनो, सर्पदंश झाल्यास ती जखम पाण्याने स्वच्छ धुवून घ्या. दंश झालेल्या वरच्या बाजूला कपड्याने घट्ट बांधावे, तसेच शक्य तितक्या लवकर तातडीने वैद्यकीय मदत मिळवावी. पहा मित्रांनो, प्रश्न क्रमांक दुसरा, तात्काळ काय उपाय कराल तर उष्माघात झाल्यास उपाय, रुग्णाला सावलीच्या ठिकाणी घेऊन जावे. दुसरं, रुग्णाचे शरीर थंड पाण्याने पुसून घ्यावे. तिसरं, मानेवर थंड पाण्याने भिजवलेले कापड ठेवा. चौथं, पिण्यासाठी भरपूर पाणी देऊन तातडीने वैद्यकीय मदत मिळवा मित्रांनो. पहा प्रश्न क्रमांक तिसरा, असे का घडत असेल मित्रांनो की जसं की महापूर आहे, उत्तर त्याचं कमी वेळात बेसुमार पाऊस होतो, पावसाच्या पाण्याचा निचरा होत नाही. म्हणजे मित्रांनो खूप कमी कालावधीत खूप जास्त पाऊस पडला आणि तो पाणी जिरवत नसेल किंवा पाण्याचा निचरा होण्याची व्यवस्था अपुऱ्या पडत असतील तर त्यामुळे शहरी भागात गटारे किंवा तुंबतात, पाणी रस्त्यावर पसरते आणि आजूबाजूच्या घरात परिसरात पुराचे पाणी शिरते. जास्त करून आपण शहरी भागांकडे महापूर पाहायला मिळतो मित्रांनो. जंगलांना आग लागणे मित्रांनो, जंगल पुरणे किंवा गवताळ प्रदेशात नैसर्गिक किंवा मानवी कारणांमुळे आग लागत असते. कधी कधी ही आग मोठ्या प्रमाणावर पसरते आणि तिच्यावर आपल्याला नियंत्रण मिळवणे शक्य होत नाही, त्यामुळे मोठ्या प्रमाणावर जंगलांना आग लागत असते मित्रांनो. पहा मित्रांनो, इमारत कोसळणे किंवा दरड कोसळणे. हे पहा मित्रांनो की भूकंपाच्या धक्क्यांमुळे तर काही ठिकाणी दरड कोसळल्यामुळे इमारती कोसळतात. मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी झाल्यावर सुद्धा दरडी कोसळत असतात मित्रांनो.
ई वादळ. मित्रांनो, हवेमध्ये कमी अधिक दाबाचे पट्टे निर्माण होतात, त्यामुळे हवामानात होणाऱ्या बदलांमुळे वेगवान वारे वाहू लागतात आणि वादळांची निर्मिती होते. भूकंप. तुम्हाला माहित आहे की जसे की भूगर्भात झालेल्या हालचालींमुळे मोठ्या प्रमाणावर ऊर्जेचे उत्सर्जन होते, त्यामुळे भूकंप लहरींची निर्मिती होत असते आणि यालाच परिणाम म्हणून जमीन थरथरणे, हलणे, जमिनीला भेगा पडणे अशा घटना घडत असतात मित्रांनो. अशा प्रकारे आपला हा तिसरा प्रश्न होता. प्रश्न क्रमांक चौथा, खालील प्रश्नांची तुमच्या शब्दात उत्तरे लिहा. आपत्ती म्हणजे काय? तर पहा मित्रांनो, अचानक उद्भवणाऱ्या संकटांमुळे राष्ट्राची किंवा समाजाची मोठ्या प्रमाणात जीवित किंवा आर्थिक आणि सामाजिक हानी होत असते. अशा संकटांना आपण आपत्ती म्हणत असतो. तर आपत्तीचे प्रकार कोणते? तर मित्रांनो, आपत्तीचे मुख्य दोन प्रकार म्हणजे नैसर्गिक आपत्ती आणि मानवनिर्मित आपत्ती. पहा मित्रांनो, ई आपत्ती व्यवस्थापन म्हणजे काय? तर त्याचं उत्तर पहा की आपत्ती टाळणे, आपत्तींना तोंड देण्यासाठी योजना तयार करणे व त्यांसाठी क्षमता मिळवणे म्हणजेच आपत्ती व्यवस्थापन होय मित्रांनो. आपत्ती व्यवस्थापनाचे मुख्य घटक कोणते? तर पहा मित्रांनो, त्याचं उत्तर आपत्ती टाळण्यासाठी योग्य ते नियोजन करणे, आपत्तींना तोंड देण्यासाठी उपाययोजना करणे व त्यासाठी लागणारे मनुष्यबळ एकत्रित करणे हे आपत्ती व्यवस्थापनाचे मुख्य घटक आहेत मित्रांनो. प्रश्न क्रमांक 5, सर्पमित्र कसे काम करतात? पहा मित्रांनो, याचं उत्तर, सर्पमित्र सापाला कोणतीही इजा न पोहोचविता पकडून त्यांना सुखरूपपणे जंगलामध्ये सोडतात मित्रांनो. त्यामुळे सर्पमित्र हे सापांच्या प्रजातींचे रक्षण करते आहेत. सर्पमित्राला साप पकडण्याचे प्रशिक्षण घ्यावे लागते. प्रशिक्षणाच्या माध्यमातून त्यांना सापांना पकडण्याबाबत सर्व माहिती मिळत असते मित्रांनो. समाजात असलेल्या सापांबद्दलचा गैरसमज सर्पमित्र दूर करण्याचे काम करतात आणि सापांना जीवनदान देतात. हे खूप मोठं योगदानाचं काम आपले सर्पमित्र करत असतात मित्रांनो. पहा मित्रांनो, आपला प्रश्न क्रमांक 7, मानवनिर्मित व निसर्गनिर्मित आपत्ती निवारण्यासाठी तुम्ही कोणता उपाय सुचवाल? त्याचं उत्तर पहा, आपत्ती आणि उपाययोजना. आग लागल्यास मित्रांनो आपण अग्निशामक यंत्राचा वापर करा किंवा अग्नीपासून दूर राहा, तसेच अग्निशामक दलाला फोन करू शका. इमारत कोसळणे, यावर आपण इमारत धोकादायक असल्यास त्याच्यामध्ये वास्तव्य करणे टाळावे मित्रांनो. तसेच अचानक अपघात घडून आल्यास जखमींना त्वरित वैद्यकीय मदत मिळवून घ्यावी. अपघात झाल्यावर अपघातग्रस्तांना त्वरित वैद्यकीय मदत मिळवून घ्यावी किंवा प्रथमोपचार करावा. वैद्यकीय मदतीसाठी 102 या क्रमांकावर फोन करावा. महापूर आल्यास, अतिवृष्टी झाल्यास सावधानता बाळगावी. तसेच महापुराच्या परिस्थितीमध्ये उंच ठिकाणी जाऊन थांबावे. निर्जंतुक केलेले पाणी प्यावे मित्रांनो. युद्धे, तर ज्या ठिकाणी युद्ध होत आहे अशा ठिकाणापासून सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करावे. त्याचबरोबर बॉम्बस्फोट झाल्यास त्वरित पोलिसांना कळवावे, सुरक्षित ठिकाणी थांबावे मित्रांनो. भूकंप आपल्याला सर्वांना माहित आहे की भूकंप होत असताना मोकळ्या जागेत जावे. जसे की एखाद्या वेळेस आपण जर घरात अडकून पडल्यास टेबल व खुर्ची यांखाली सुद्धा आसरा घ्यावा.
महापूर, तर मित्रांनो महापुराच्या परिस्थितीमध्ये उंच ठिकाणी जाऊन थांबावे, निर्जंतुक केलेले पाणी आपण प्यावे. त्याचबरोबर वादळ असल्यास वादळाच्या परिस्थितीत बाहेर पडू नये, वादळाचे संकेत मिळताच सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करावे. सुनामी असल्यास हवामान विभागाकडून मिळणाऱ्या सूचनांचे वेळोवेळी पालन करावे. त्याचबरोबर समुद्र सपाटीपासून उंच ठिकाणी जाऊन थांबावे. मित्रांनो, दुष्काळ असल्यास दुष्काळाच्या परिस्थितीमध्ये पाणी काटकसरीने वापरावे. त्याचबरोबर दुष्काळी भागात पाणी पुरवठा करणाऱ्या यंत्रणेशी संपर्क साधावा. दरड कोसळणे, तर यामध्ये मित्रांनो अतिवृष्टी होत असल्यास डोंगराळ ठिकाणी थांबू नये. तर मित्रांनो अशा प्रकारे आपला मला वाटतं स्वाध्याय झाला आहे. तर मित्रांनो तुम्हाला जर अशाच प्रकारे स्वाध्याय पाहिजे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर बाजूला दिलेले बेल आयकॉन दाबून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा. तर thank you friends watching this video.